फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्री माईला, फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्री माईला, आहो फुल्यांनी जर का शिकवले नसते, आहो फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्री माईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. त्या सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात, त्या सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात. दाशी होऊन या रायाची जशी वाघीण ती पिंजऱ्यात, दाशी होऊन या रायाची जशी वाघीण ती पिंजऱ्यात. स्त्रीमुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, आहो स्त्रीमुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला.